मित्रांनो, तुम्ही कल्पना करा, 2 वर्षापूर्वी झालेली निवडणूक, निकाल जाहीर झाला, विजेता सुद्धा ठरला, पण 2 वर्षांनी अचानक निकाल पलटतो आणि हरलेला उमेदवार विजयी ठरतो. हे ऐकूनच धक्का बसतो ना? पण हे खरं घडले आणि आता देशभरात पुन्हा एकदा EVMवर मोठा वाद पेटलाय. ही घटना आहे हरियाणातील पानिपत जिल्ह्यातल्या बुआना लाखू या गावाची. 2 नोव्हेंबर 2022ला इथे सरपंच निवडणूक झाली. EVM मशीनवर मतदान झालं. त्यावेळी मोहित कुमार यांना विजयी घोषित करण्यात आलं, पण दुसऱ्या उमेदवार कुलदीप यांनी निकालात घोळ असल्याचा दावा केला. निवडणूक अधिकाऱ्यांनी चक्क मतांची अदलाबदल दाखवली आणि कुलदीप विजयी ठरला, म्हणजेच जिंकलेला हरला. यावरून मोहित कुमार कोर्टात गेले. सुरुवातीला हायकोर्टने स्थगिती दिली, पण फेरमोजणी मान्य केली नाही. अखेर प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं. तब्बल 2 वर्षांनी म्हणजे 7 जुलै 2025 रोजी सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली EVM machine उघडण्यात आलं. कोर्टानं फक्त एक बूथ नाही तर सगळ्या बूथवरील मतमोजणी केली आणि खरी गंमत म्हणजे निकाल उलटला. नव्या मतमोजणीत मोहित कुमार यांनी 1051 मते मिळवली तर कुलदीपला 1000 मते. म्हणजे 2 वर्षांनी सरपंच बदलला आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच EVMचा निकाल कोर्टात जाऊन बदलला. या निर्णयानंतर विरोधकांनी केंद्र सरकारवर टीका सुरू केली आहे. शिवसेना खासदार संजय राऊत म्हणाले की जर आम्ही मोहित कुमार सरकार लढलो तर मोदी राहणार नाहीत. राहुल गांधी, शरद पवार, राज ठाकरे यांनी आधीपासूनच EVM आणि मतदार यादीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय कसा झाला हा मुद्दा विरोधक सातत्याने उचलत आहेत. आता सुप्रीम कोर्टात हा निकाल त्यासाठी एक नवीन शस्त्र ठरणार आहे. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे की EVM वरचा विश्वास लोकांमध्ये आणखी कमी होणार का? पुढच्या निवडणुकीत हा मुद्दा किती तापेल हे पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, EVM सुरक्षित आहे का, की खरोखरच यामध्ये छेडछाड होऊ शकते? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी समजून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.